नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी आपल्यासाठी पोलीस भरती 2021 संबंधात महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आलेले आहे, नवीन बदल, सर्वांना फी जास्त भरावी लागणार, संपूर्ण माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे प्रूफच्या सहाय्याने, जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येईल. मित्रांनो, व्हिडिओवरती नवीन असल्यास व्हिडिओ लवकरात लवकर लाईक करा, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी बाजूला बेल आयकॉन त्याला प्रेस करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसाल तर लवकरात लवकर जॉईन होऊ शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या ठिकाणी मी तुम्हाला पोलीस भरती संबंधित जी काही नवीन अपडेट येत असतात ती त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. तर खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण असेल भरती संबंधात तर तुम्हाला खाली जॉईन बटन दिले आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या Pravin Ahireच्या स्पेशल परिवारामध्ये सहभागी होऊ शकता. त्या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करत असतो. जे काही तुमची अडचण असेल, जी काही तुमचे प्रश्न असते ते संपूर्ण प्रश्न आणि जी संपूर्ण अडचण आपण त्या ठिकाणी दूर करत असतो. तर खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. खाली जॉईन बटन दिलेलं आहे. आता जे महत्त्वाचा मुद्दा आहे त्यावरती जाणार आहोत आपण संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. पण मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपण या ठिकाणी आलेलो आहे प्रूफवरती संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. तर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल की पोलीस भरती बाबतीत मित्रांनो GR आलेला आहे, तुम्हाला सर्वांना माहिती असेल. SCBC आरक्षण न ठेवता भरती करण्याचा त्यामध्ये निर्णय झालेला आहे आणि त्या GR मित्रांनो 4 जानेवारी 2021 रोजी जाहीर करण्यात आलेला होता. त्या GRमध्ये सांगितलेली माहिती होती. आता मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की खूप सारे विद्यार्थी मित्रांनो गोंधळामध्ये पडलेले आहे की ते म्हणत होते की सर्वांना फी भरावी लागणार का आणि नवीन बदल झाला का, असे खूप सारे विद्यार्थी कमेंट्स करत होते. तर मित्रांनो, संपूर्ण काय सत्यता आहे ती संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघूयात. तर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल पोलीस भरती बाबतीत GR आला, SCBC आरक्षण न ठेवता भरती. राज्यातील पोलीस भरतीची प्रक्रिया पार पाडण्यासाठी SCBCचे आरक्षण न ठेवण्याचा निर्णय राज्याच्या गृह विभागाने घेतलेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र सरकारच्या गृह विभागाने तो निर्णय असा आहे की SCBC आरक्षण न ठेवता मित्रांनो पोलीस भरती सुरू केली जाणार आहे 2019मध्ये जी जाहिरात आली होती त्यासाठी. तर मित्रांनो, यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा आणखी, राज्यातील पोलीस भरतीची प्रक्रिया पार पाडण्यासाठी SCBCचे आरक्षण न ठेवण्याचा निर्णय राज्याच्या गृह विभागाने घेतलेला आहे. SCBCतून अर्ज केलेल्या उमेदवारांची पात्रता ठरविताना खुल्या प्रवर्गाच्या वयोमर्यादा लागू केली जाणार आहे. तर मित्रांनो बघा, तुम्ही यामध्ये स्पष्टपणे बघू शकता की SCBCतून अर्ज केलेल्या उमेदवारांची पात्रता ठरविताना मित्रांनो आता खुल्या प्रवर्गाची जी वयोमर्यादा होती ती लागू केली जाणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. म्हणजे मित्रांनो, आता जे काही उमेदवार SCBCमध्ये होते त्यांना वयामध्ये सूट देण्यात आली होती, आता त्यांना ती सूट मिळणार नाही. आता त्यांना मित्रांनो जी ओपनमध्ये म्हणजेच खुल्या प्रवर्गामध्ये जी वयोमर्यादेची अट होती तीच अट त्यांना लागू होणार आहे असं या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे या न्यूजमध्ये. आता मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी म्हणून गोंधळले की आता त्याचं कारण असं मित्रांनो, कारण नवीन बदल झाला एक प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि या नवीन बदलामुळे मित्रांनो सर्वांना एक्स्ट्रा फी भरावी लागणार का, सर्वांना वयोमर्यादा लागू होणार का, असे प्रश्न विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हायला लागले. पण मित्रांनो लक्षात घ्या, SEBCतून अर्ज केलेल्या उमेदवारांची पात्रता ठरवताना हा नियम लागू होणार आहे. फक्त वयोमर्यादा लागू केली जाणार आहे SEBCच्या प्रवर्गासाठी, खुल्या प्रवर्गाची वयोमर्यादा. आता बघितलं तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल की राज्य सरकारने याबाबत शासन निर्णय जारी केलेला आहे आणि जे उमेदवार खुल्या प्रवर्गातील अटी व शर्तींची पूर्तता करतात त्यांचा खुल्या प्रवर्गातून विचार करावा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता मित्रांनो यामध्ये सांगितलेलं आहे की राज्य सरकारने याबाबत शासन निर्णय जारी केलेला आहे, म्हणजे GR काढलेला आहे. तो GR तुम्ही बघितलं सुद्धा असेल आणि त्यामध्ये सांगितलं तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि त्या GRमध्ये मित्रांनो जे उमेदवार खुल्या प्रवर्गातील अटी व शर्तींची पूर्तता करतात त्यांचा खुल्या प्रवर्गातून विचार करावा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो आता SEBCचं आरक्षण न ठेवता आता खुल्या प्रवर्गात SEBCचे जे काही उमेदवार आहेत तर त्यांना आता खुल्या प्रवर्गातून गृहीत धरण्यात येणार आहे. आणि खुल्या प्रवर्गामध्ये ज्या अटी होत्या, ज्या शर्ती होत्या, जसे की वयोमर्यादा, फी, या सर्व अटी व शर्तींची जर SEBCचा उमेदवार संपूर्ण अटी व शर्ती पूर्ण करत असेल तर त्याला त्या ठिकाणाहून मित्रांनो त्यांचा अर्ज गृहीत धरण्यात यावा असं सांगण्यात आलं आहे. आता बघितलं असेल तर तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल की SEBCतून अर्ज केलेल्या खुल्या प्रवर्गाचे परीक्षा शुल्क आकारले जाणार आहे. तर मित्रांनो बघा, हाच महत्त्वाचा मुद्दा होता की सर्वांना फी भरावी लागणार का, परीक्षा शुल्क भरावे लागणार का. तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला सांगितलं सर्वांनाच भरायचे नाही, SC, ST, OBC जे काही कॅटेगरी असतील मित्रांनो त्यांना भरायची आवश्यकता नाही आहे. फक्त SEBCतून अर्ज केलेल्या खुल्या प्रवर्गाचे परीक्षा शुल्क आकारले जाणार आहे. म्हणजे जे काही विद्यार्थ्यांनी अगोदर 2019मध्ये SEBCमधून अर्ज केले होते तर त्या उमेदवारांना फी कमी होती आणि मित्रांनो जे ओपन म्हणजेच खुल्या कॅटेगरीचे जे काही उमेदवार होते त्यांना फी जास्त असते. तर अशा प्रकारे मित्रांनो आता त्यांनासुद्धा मित्रांनो जी SEBCचे उमेदवार आहेत त्यांनासुद्धा आता मित्रांनो खुल्या प्रवर्गातून गृहीत धरण्यात येणार आहे. मग त्यांच्यासारखीच त्यांनासुद्धा फी भरावी लागणार आहे, एक्स्ट्रा फी त्यांना द्यावी लागणार आहे, इतर कोणालाही द्यायची नाही आहे. आणि तुम्ही विद्यार्थी मित्रांनो गोंधळले होते की सर्वांनाच फी द्यावी लागणार का, मित्रांनो सर्वांना फी द्यायची आवश्यकता नाही आहे, फक्त SEBCच्या उमेदवारांना फी एक्स्ट्रा द्यावी लागणार आहे. आता वाढीव परीक्षा शुल्क ऑनलाईन भरण्याची मुभा देण्यात येईल. आता मित्रांनो तुम्हाला ही जो वाढीव फी असणार आहे तर ती भरण्यासाठी तुम्हाला मित्रांनो वेळ दिला जाणार आहे आणि ते परीक्षा शुल्क तुम्ही भरल्याच्या नंतर त्यानंतर मित्रांनो तुमचं जी पुढची प्रोसेस असेल ती असणार आहे. आता बघा 15 दिवसात कारवाई पूर्ण करावी लागेल. तर मित्रांनो तुम्हाला 15 दिवसांचा कालावधी दिला जाणार आहे आणि हा संपूर्ण जी काही कारवाई असणार आहे ती 15 दिवसामध्ये कंप्लीट करण्याचं सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो जी परीक्षा शुल्क असणार ती ऑनलाईन तुम्हाला भरायची आहे, ठीक आहे. त्यानंतर जर बघितलं असेल तर पोलीस महासंचालकांना ह्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करून शासनाला अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो की तुम्ही बघू शकता की महासंचालक असतील पोलीस त्यांना मित्रांनो आता ह्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्यास सांगण्यात आलं आहे. आणि संपूर्ण जो काही अंमलबजावणी झाल्याच्यानंतर जो काही मित्रांनो अहवाल असणार आहे तो अहवाल आता शासनास सादर करण्यास त्यांना सांगण्यात आलेलं आहे.
त्या GRमध्ये सुद्धा उल्लेख होता. नंतर बघा, गृह विभागाने 2019मध्ये पोलीस भरतीचा निर्णय घेतला आणि त्यानुसार जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. बघा मित्रांनो, 2019मध्ये पोलीस भरतीचा निर्णय घेण्यात आला होता. त्यावेळेस मित्रांनो जाहिरातसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली होती, उमेदवारांनी अर्जसुद्धा केले होते आणि त्यावेळेस मित्रांनो काही उमेदवारांनी SEBCतून अर्ज केले होते त्यावेळेस, ठीक आहे. मात्र 9 सप्टेंबर 2020 रोजी मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाने SEBC आरक्षणास अंतरिम स्थगिती दिल्याने पोलीस भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. पण मित्रांनो अगोदरच तुम्ही 2019मध्ये अर्ज केले होते SEBCमधून आणि 2019मध्ये ही जाहिरात आली होती आणि जर तुम्हाला मराठा आरक्षण स्थगित देण्यात आली ती स्थगिती मित्रांनो 9 सप्टेंबर 2020ला म्हणजे पुढच्या वर्षी म्हणजे 2020ला तुम्हाला ती स्थगिती देण्यात आली होती आणि त्यामध्ये मित्रांनो SEBC आरक्षणाला अंतरिम स्थगिती दिल्याने पोलीस भरती प्रक्रिया थांबवली होती. मात्र गृह विभागाने पोलीस भरतीच्या दृष्टीने आदेश काढलेला आहे. आणि मित्रांनो आता जर बघितलं तर मित्रांनो गृह विभागाने पोलीस भरती सुरू करण्यात आली आहे आणि SEBCचं आरक्षणसुद्धा त्या ठिकाणी लागू नसणार आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे आणि ही भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. नंतर जर तुम्ही बघितलं तर ह्यामध्ये सांगितलेलं आहे, दरम्यान राज्य शासनाच्या ह्या निर्णयामुळे मराठा समाजात असंतोष निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि मराठा संघटनांनी आक्रमक भूमिका घेतल्यामुळे राज्य सरकारला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पुढे ढकलावी लागली होती. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल तर राज्य शासनाच्या ह्या निर्णयामुळे मराठा समाजात असंतोष निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि ते साहजिक आहे. आणि अगोदरही मित्रांनो तुम्ही बघितलं असेल तर मराठा संघटनांनी आक्रमक भूमिका घेतल्यामुळे राज्य सरकारला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा म्हणजे MPSC जी परीक्षा होती ती मित्रांनो त्यांना पुढे ढकलावी लागलेली होती. तुम्हाला ही माहिती असेल, ऐनवेळेस त्यांनी परीक्षा पुढे ढकललेली होती. आता बघा, 25 जानेवारीला मराठा आरक्षणावर सर्वोच्च न्यायालयात मित्रांनो सुनावणी होणार आहे. त्यापूर्वीच राज्याच्या गृह विभागाने नवा आदेश काढल्याने मराठा संघटना काय भूमिका घेतात हे पाहावे लागणार आहे. तर मित्रांनो 25 जानेवारीला सुनावणी होणार आहे, त्या अगोदरच मित्रांनो हा निर्णय या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर आता मित्रांनो मराठा आरक्षणानंतर काय भूमिका घेतात मराठा संघटनेचे जे काही कार्यकर्ते असतील ते आता काय भूमिका घेतात हा महत्त्वाचा निर्णय असणार आहे आणि बघावा लागणार आहे. तर महत्त्वाची माहिती ही होती मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, काही डाऊट असेल तुम्ही विचारू शकता. आणि यामध्ये तुम्ही बघितलं असेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल की येत्या 25 जानेवारीपासून या प्रकरणी घटनापीठासमोर नियमित सुनावणी सुरू होणार आहे. मराठा आरक्षण प्रकरण सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असून येत्या 25 जानेवारीपासून या प्रकरणी घटनापीठासमोर नियमित सुनावणी सुरू होणार आहे. अशी परिस्थिती असताना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने काढलेल्या प्रसिद्ध पत्रकामुळे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मराठा समाजाच्या उमेदवारांमध्ये मोठी गोंधळाची स्थिती आणि भविष्याबद्दल भीती वाटत आहे. या परीक्षार्थी उमेदवाराची गोंधळाची स्थिती आणि उमेदवाराची सद्यस्थिती लक्षात घेता महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे जाहीर करण्यात आलेली कमाल संधी आणि सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील उमेदवारांच्या संदर्भातील परिपत्रके मागे घेणे आवश्यक आहे. यासाठी आपण स्वतः लक्ष घालावे ही विनंती असं सांगण्यात आलं आहे, असं रोहित पवार यांनी सुद्धा पत्रात म्हटलेलं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे वातावरण चालू आहे. आता सध्या बघितलं असेल पोलीस भरती ही सुरू झालेली आहे, त्यात काही अडचण नाही आहे. फक्त त्यामध्ये अडचण अशी मित्रांनो की आता SEBCचं आरक्षण त्यामध्ये लागू राहणार नाही, म्हणजे मराठा आरक्षण त्यामध्ये नाही आहे. आणि आता SEBC ज्या काही विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले होते त्यांनासुद्धा आता मित्रांनो खुल्या प्रवर्गातून गृहीत धरण्यात येणार आहे, म्हणून पोलीस भरती सुरू झाली आहे, त्यात काही अडचण नाही. पण आता मित्रांनो मराठा संघटना या बाबतीत काय भूमिका घेता हे सुद्धा पाहावं लागणार आहे. तर महत्त्वाची ही बातमी होती, सर्व विद्यार्थ्यांसाठी मी पोहोचवलेली आनंदाची बातमी होती. तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती आली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.